मुंबईच्या आझाद मैदानासमोरचा हा भाग, सीएसटी रेल्वे स्टेशन आणि यासोबतच महानगरपालिकेची ही भव्य ऐतिहासिक इमारत आणि या चौकामध्ये मराठा आंदोलक एकवटलेले आहेत. त्यांचा मुद्दा आहे मराठा आरक्षणाचा. अत्यंत शांततेत एक एक मुद्दा आम्ही त्यांच्याशी नवराष्ट्रासाठी आम्ही संवाद साधणार आहोत त्यांच्यासोबत. मी मनोज भोयर तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. मराठा आरक्षणाचा जो मुद्दा आहे तुमचा, तो आता कुठल्या टप्प्यावर येऊन पोहोचलाय आणि सरकारच्या ज्या काही आतल्या घडामोडी या टीव्ही चॅनल्सवर दिसत आहेत किंवा जे स्टेटमेंट्स येतात त्यानुसार तुम्हाला काय वाटतं की आरक्षण मिळू शकतं का?
आरक्षण घेतल्याशिवाय जाऊ शकत नाही. आता मराठा एवढे मोर्चे काढले, शांततेत संयम पाळला, पण आता संयम नाही करू शकत. ती वेळ नाही राहिली आता संयमाची.
मराठा मराठा आरक्षणासाठी सगळे महाराष्ट्रातले वेगवेगळ्या भागातनं तुम्ही कार्यकर्ते आला आहात. एक साधारणतः एक भूमिका ठरवली असेल, किती काळपर्यंत आंदोलन करायचं, कुठल्या पद्धतीचं बोलत राहायचं सरकारसोबत. सरकारने म्हटलं की जी शिंदे समिती आहे वंशावळीची, त्या समितीचे सचिव मनोज जरांगेंना भेटतील, पण तुमची इच्छा काय, कुणी भेटावं?
आज इथं अमित शहा वगैरे फडणवीस ते आलेले आहेत. आता त्यांचं इथं आम्ही सगळे सगळे मिळून रात्री जे उपाशी झोपले, कोणी सरकारनं खूप आमच्यावर अन्याय केलेला आहे आणि त्यांची आम्ही त्यांची आम्ही वाट बघत आहोत, कधी येतील, आम्ही कधी आम्हाला निर्णय सांगतील. त्याच्यामुळे सगळे आमचे बांधव उपाशी आहेत. सकाळी त्यांना आंघोळीची सोय झालेली नाही, कुठली संडासची सोय झालेली नाही. ते खूप अडचणीमध्ये आम्ही हे करत आहोत. आणि
बरोबर, आपण आणखी काही लोकांसोबत बोलूया. आणखी काही, तुम्ही कुठल्या भागात आलात?
आता महाराजांनी मौन पाळलेलं आहे. जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत महाराज काय बोलणार नाहीत. जसं की त्या सरकारला जाग नाहीये. आज आम्हाला ऊन वारा पाऊस एवढा त्रास देतोय तरी आम्ही इथं आहे. आमची कोणी खाण्याची व्यवस्था नाही केली. ही सरकार दुर्दैवी आहे, निर्लज्ज आहे. आज आम्हाला पन्नास किलोमीटर पासून चालत यावं लागलं. परवा आम्ही बिस्किट पुड्यावर दिवस काढले. अक्षरशः खाणाऱ्या ठेल्याला सुद्धा यांनी हाकालून लावलं.
पण मला सांगा, तुमच्या आंदोलनाची दिशा कशी असली पाहिजे? म्हणजे आता सुद्धा अजून कुठली वेळ गेलेली नाही, चर्चा होऊ शकतो, तोडगा सुद्धा निघू शकतो. तर खूप अनेक लोकांची आक्रमकता दिसते. काही लोक म्हणतायत की काही लोक शिवीगाळ करतायत किंवा कुठल्या वेगळ्या पद्धतीचं त्यांचं वर्तन दिसतंय.
तुम्ही एक आंदोलक कार्यकर्ते म्हणून सांगा की काय कसं असलं पाहिजे म्हणजे.
महाराष्ट्र महाराष्ट्राला महाराष्ट्राला अठ्ठावन्न मूक मोर्चाचा इतिहास आहे आणि मी तर म्हणतो मनो मनोज दादा आज आज सांग सांगतायत आम्हाला की तुम्ही शांत राहा, मी आहे तोपर्यंत शांत राहा. आम्ही मनोज दादांचा आदेश आहे म्हणून आम्ही शांत आहेत. जर मनोज दादांनी जर म्हणलं तर एक दिवसामध्ये आम्ही अख्खी मुंबई सुद्धा बंद पाडू शकतो, हे दाखवून दिले. पण त्याच्यानंतर तुमची जी जीवनदायिनी म्हणतात ना, तुमची लोकल रेल्वे म्हणा, तुमचं काय जे आहे ते तुमचं बंद पाडायचं सुद्धा आमच्या हातात आहे. फक्त दादांनी आदेश द्यावा, नाही बंद पाडली तर हा मराठा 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 म्हणून वागणार नाही पुन्हा.
पण पण एक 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 मी येतो तुझ्याकडे. तुम्हाला मनात असं वाटतं की मनोज जरांगेंच्या नेतृत्वाखाली तुम्ही आंदोलन करताय, पण इतक्या लवकर कायदेशीर हा मुद्दा आहे. शरद पवारांचं एक स्टेटमेंट होतं की म्हणजे तुम्हाला घटनेमध्ये बदल करावा लागेल, तो होऊ शकतो. खूप टेक्निकल काही त्यातल्या तांत्रिक बाबी आहेत, त्या घटनेतच तुम्ही दुरुस्त केल्या तर आरक्षण मिळू शकतं. म्हणजे गुंतागुंत आहे, इतक्या लवकर होईल असं वाटतं?
मागच्या बारीला पंधरा
शंभर
एक एक
दिवसामध्ये तीस
शंभर टक्के होईल.
येतो तुमच्याकडे,
तीस जाती
याचा
तुमच्याकडे येतो.
घातल्या, त्याच्यात कायद्याचं काय केलं, त्याच्यात काय तपासला कायदा?
शंभर टक्के होईल. त्याचं कारण असं आहे की मराठवाड्यामध्ये ज्या नोंदी नव्हत्या त्या नोंदी शिंदे समितीला मिळालेल्या आहेत. त्या नोंदीनुसारच मराठ्यांना आरक्षण मिळतंय. मराठा आणि एक कुणबी एकच आहे. मरा- मराठवाड्यातला मराठा, पश्चिम महाराष्ट्रातला मरा- मराठा, विदर्भातला मराठा. माझी आई पश्चिम महाराष्ट्रातली आहे, मी मराठवाड्यातला आहे.
अच्छा,
माझी आई ओबीसी मध्ये आहे, मी मराठा असल्यामुळे मला ओबीसीचं आरक्षण नाही. म्हणजे आमचे रक्ताचे संबंध आहेत. माझी आई ओबीसी असून मी ओबीसी होत नाही. माझे पूर्ण नातेवाईक ओबीसी आहेत आणि आम्ही मराठी, आम्ही ओबीसी मध्ये नाही आहोत. त्याच्यासाठी मराठी आणि कुणबी एकच आहे, एकच शब्द आहे. दुसरी गोष्ट.
तुम्ही त्या सगळ्या कायद्यातल्या गुंतागुंतीविषयी मला सांगत होता.
मला एक म्हणायचं की आपल्याला इंग्रजापासून स्वातंत्र्य मिळालं तर कायदा हा माणसानं केलेला आहे. जर कशा कायद्या कायद्यामध्ये तरतूद नसल तरी हे जनतेचं सरकार आहे, जनतेचा देश आहे, जनतेसाठी कायदा बदलायला यांना काय लागतंय? ह्यांच्याकडे सरकार आहे, सरकार कायदा बदलू शकत नाही का? जर टेक्निकल अडचण असेल तर खाली सरकार बीजेपीचं आहे, वर सरकार बीजेपीचं आहे. माणसाच्या अडचणी दूर करायचं काम सरकारचं आहे.
बरोबर
कायद्यामध्ये बदल करायचा अधिकार यांना आहे आणि ह्यांना कुठं काही एखाद्या परमात्म्याने ह्याला लिहून ठेवलेलं नाही. कायदा हा त्यावेळेच्या माणसाच्या त्या परिस्थितीवर लिहिलेला आहे, पण आजच्या परिस्थितीसाठी हे कायदा का बदलू शकत नाही?
बरोबर, हा तुमचा सवाल आहे. मागे नवी मुंबईपर्यंत तुमचं आंदोलन आलं होतं आणि मग तिथून परत गेलं परत गेलं तेव्हा आश्वासन दिलं गेलं होतं. मनोज जरांगे स्वतः त्या आश्वासनावर ते समाधानी पावले होते. मग पुन्हा आंदोलन
अ, ज्यावेळेस मागच्या वेळेस अ, मला वाटतं सव्वीस ऑगस्टला जो मोर्चा वाशीमध्ये आलता, सव्वीस जानेवारीला दोन हजार चोवीस मध्ये, तर त्यावेळेस अ, मराठा समाजाची एक मागणी होती की मराठा आणि कुणबी एकच आहे, हा जी आर करा, आणि आजही तीच मागणी आहे.
जानेवारी.
आणि सगळे सोयऱ्याची म्हणजे त्यावेळेस सगळे सोयऱ्याचा अंमलबजावणी करा, पण एक अध्यादेश काढून सरकारने माघारी पाठवलं. पण आंदोलकाची पण काही एक भूमिका असते की सरकारला थोडा वेळ द्यायचा, पण त्या एक म्हणजे सरकारची सकारात्मकता बघून मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला वेळ दिला आणि माघार घेतली होती त्यावेळेस. आणि
मला सांग, अशा सगळ्या परिस्थितीमध्ये अशा सगळ्या परिस्थितीमध्ये तुम्ही किती काळ आंदोलन ठेवू शकाल पुढे?
नाही, गेली दोन वर्ष तुम्ही पाहतात, गेली दोन वर्ष आंदोलन जोपर्यंत सरकारनं याच्यावर पावलं उचलणार नाही तोपर्यंत आंदोलन असं चालणार आहे.
नाही, मला ही जी काही परिस्थिती आहे,
दादाचा जो आदेश येईल तो सर सर्वाला सर्व मराठा समाजाला मान्य राहील. जो दादा आदेश देतील तो आदेश सध्या सर्वसामान्य मराठा मान्य करेल आणि आंदोलन आंदोलन असं चालू ठेवणार.
गुणरत्न सदावर्तेला तुम्ही ओळखता? ते वेगवेगळ्या पद्धतीचे त्यांची भूमिका आपल्याला दिसते.
ते विकले गे- ते पहिल्यापासून विकले गेलेली माणसं आहेत. सकाळी आंदोलन चालू झालंय, दादांनी आमरण उपोषण चालू केलेलं आहे. आज दादांची परिस्थिती खालवत आहे. आणखीन दोन चार तासांच्या दादाची परिस्थिती खालवत त्यावेळेस आम्ही पूर्ण मराठा समाज ताकदीने रस्त्यावर उतरू आणि तीव्र आंदोलन करू. आणि या आंदोलनामध्ये ज्यावेळेस कोणी कोणाला विजा करते, नुकसान होईल, त्यावेळेस पूर्णपणे फडणवीस जबाबदार राहणार आहे.
नाही, पण मला सांगा की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री त्यांनी सांगितलं की मराठा समाजाचं समाधान होईल अशा पद्धतीचं घटनेच्या चौकटीतलं आरक्षण आम्ही देऊ. मग महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांचं तुम्हाला ऐकावं लागेल, शेवटी अधिकार त्यांच्या हातात आहे.
ऐकवत लागेल. मराठा समाज शांततेत करणार आहे सगळं आणि आपल्या महाराष्ट्राचे सी एम आहेत ते सगळे हुशार आहेत, ते जरूर करतील. आपल्या मराठा समाजाला जरूर आपल्याला ओबीसीतून आरक्षण जरूर देतील ते. जय शिवराय.
चला, खूप वेगवेगळ्या प्रतिक्रिया आहेत, उत्साह आहे, आक्रमकता सुद्धा आहे आणि शांततेत सरकारसोबत बातचीत करण्यासाठी मराठा युवक तयार सुद्धा आहे. अर्थात काही ठिकाणी उत्साह खूप मोठ्या प्रमाणात असल्यामुळे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचं चित्र मुंबईमध्ये दिसत आहे, पण आतून यातून नेमका कोणता तोडगा निघेल हे काही आत्ताच आपण सांगू शकत नाही. खूप कायदेशीर गुंतागुंत आहे आणि त्यावर मनोज जरांगे यांच्यासोबत आणि त्यांच्या माणसासोबत राज्य सरकारनं आणि त्यांच्या मंत्र्यांनी, खास करून विखे पाटील जे मराठा उपसमितीचे अध्यक्ष आहेत आणि त्यांना अधिकार आहेत मंत्रिमंडळाचे, त्यांनी सातत्यानं संवाद ठेवणं फारच आवश्यक आहे. जोपर्यंत दोन्ही बाजूनी सुसंवाद सुरू राहील तोपर्यंत काही चांगल्या गोष्टी घडण्याची अपेक्षा आपण व्यक्त करू शकतो आणि म्हणून हे आंदोलन शांततेच्या स्वरूपातच आपल्याला दिसावं यासाठी सर्व बाजूनं तेवढेच निकराचे प्रयत्न होणं फारच आवश्यक आहे.
एक मराठा,
कॅमेरामन राहुल गुप्ता सोबत मनोज भोयर, NavaRashtra, Mumbai.
एक मराठा, मनोज तुम आगे बढ़ो, मनोज दादा तुम आगे बढ़ो.